नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळते, आता इकडे जो काही घरामध्ये हार चोरीला गेलेला असतो तो हार तर नैनाने चोरलेला असतो आणि त्या चोरीचे आरोप जे काही असतात ते सरोजी आपल्या कलावर लावत असते. आणि सरोजी ह्या सर्वांसमोर आबांना बोलते की आबा, इतका मौल्यवान किमतीचा तो हार, मग मला सांगा ह्या मुलीने नीट का ठेवला नाही, का निष्काळजीपणाने ही घरात नेहमी वागते, असेही सरोज आता या आबांना सांगत असते. तर भामटी नैना जवळच उभी असते. इकडे रजनी मॅडम, संगीताताई सुद्धा जवळच उभे असतात. त्यानंतर आता इकडे ही नैना लगेच आपल्या मनाशी बोलते की वाह, किती मस्त डाव रंगला ना, कारण हार चोरला नाही तर पळवला असा डाव रंगलाय वाटतं आता, असं पण नैना आपल्या मनाशी बोलते. हार तर मी चोरला आणि त्याचे आरोप सर्व कला मॅडमवर लावलेत. वा सरोज मॅडम, मानले तुम्हाला, असं पण आता इकडे ही नैना आपल्या मनाशी बोलते. कारण जोपर्यंत मी तो हार अगदी व्यवस्थित ठेवत नाही तोपर्यंत सर्व काही आरोप कलावरच ठेवले जाणार, असं पण इकडे ही नैना आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे सरोज तर खूप भडकलेली असते. त्याच वेळेस आता इकडे संगीताताई समोर उभे असतात, परंतु कला ही रडत असते. तर आता इकडे सरोज लगेच बोलते की ही मुलगी चोर आहे चोर, असं पण ही जेव्हा सरोज मॅडम या कलाला बोलते ना त्यावेळेस संगीताताईंना खूप वाईट वाटत असतं. लोकांना फसवायचं हा तर यांचा एक फॅमिली बिझनेसच झालाय, असं पण सरोज मॅडम संगीताताईकडे बघत बोलते. ते ऐकून संगीताताईंना खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे संगीताताई बोलतात की अहो मी तुमच्या समोर हात जोडते, परंतु तुम्ही प्लीज असं काही तोंडात येईल ते बोलू नका, असं पण आता इकडे संगीताताई या सरोजला सांगत असतात. कला आपले डोळे पुसत असते. त्यानंतर आता सरोज बोलते की एकतर आमच्या घरात ठाण मांडून बसले ते खरे, दोन दोन मुली इथे आणून ठेवल्यात आणि स्वतः पण राहायला आल्यात. नाही नाही, आता रडून आणि काही नाटकं दाखवून काहीच उपयोग होणार नाहीये, त्याची गरज पण नाहीये. फक्त एवढंच सांगायचं आहे की तुमच्या मुलीला तुम्ही सांगून टाका की आमचा हार बऱ्या बोलाने देऊन टाक, नाहीतर बघ मग, असं पण इकडे आता या सरोज मॅडम आता ह्या संगीता ताईला बोलतात. त्यानंतर इकडे आता ही सरोज मॅडम या कलाला बोलते की पटकन तू तो हार काढून दे, तू किती जरी रडण्याचा आव आणला, किती जरी नाटकं करण्याचा आव आणला तरी ते सक्सेस होणार नाहीये, असे पण सरोज आता या कलाला बोलते. अद्वैत ज्यावेळेस बाहेर निघून गेला त्यावेळेस तू तो हार लपवलाय अशी कबुली देऊन टाक आणि मोकळी हो, असं पण सरोज आता या आपल्या कलाला बोलत असते. तर आता हे आबा जे असतात, आबा ह्या सरोजला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगत असतात. तर आबा बोलतात की अगं सरोज, कला ही ह्या घरची एक लक्ष्मी आहे आणि तू तिला पाठीशी घालतेस का, असं पण इकडे आता आबा या सरोजला सांगतात. त्यानंतर आबा बोलतात की अगं तुला कळतं का सरोज, तू काय बोलतेस. तर आबा ह्या सरोजला जेव्हा बोलत असतात तेव्हा नैना ही आबांकडे बघत राहते. त्यानंतर आता सरोज आबांना बोलते की तुम्ही ह्या मुलीची अजिबात बाजूच घेऊ नका, अहो साव खोटारडी आणि चोरटी मुलगी आहे ही. त्यावेळेस आता कला खूप रडत असते. कला सरोजला खूप सांगण्याचा प्रयत्न करत असते की अहो सरोज मॅडम, मी हार चोरलेला नाहीये, तुम्ही कशाला माझ्यावर चोरीचे आरोप लावतात. इकडे ही सरोज खूप भडकलेली असते. सरोज लगेच कलाला समोर येते आणि कलाला मारण्यासाठी हात वर उचलते. तेवढ्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत सरोजला थांब आई असं बोलतो. आता इकडे ही कला लगेच सरोजकडे आणि अद्वैतकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे अद्वैत घरात येतात. सर्वजण अद्वैतकडे बघतात. आता कला आपल्या मनाशी बोलते की आता हा चांदेकर सुद्धा घरात येईल आणि तो सुद्धा माझ्यावर चोरीचे आरोप लावेल, आता काय करायचं असा प्रश्न या कलासमोर उभा राहतो. त्यानंतर कलासमोर अद्वैत येऊन उभा राहतो आणि अद्वैत बोलतो की मी सर्व काही ऐकलेलं आहे, आई कधीच खरे ही हार चोरणार नाहीये असं जेव्हा अद्वैत आपल्या आईला सांगतो तर कला लगेच अद्वैतकडे वळून बघते. दुसरीकडे सरोजला खूप मोठा धक्का बसतो, कारण आज अद्वैतने कलाची बाजू सरोजसमोर मांडलेली असते. त्यानंतर सरोज अद्वैतला बोलते की काय तू बोलतोस का हे, तर अद्वैत बोलतो की हो आई, मी सर्व विचार करूनच हा तुला निर्णय सांगतो, खरे ही कधीच हार चोरणार नाहीये असं जेव्हा आता अद्वैत बोलतो त्यावेळेस संगीताबाई, रॉकेट आणि आपली कला यांना तिघांना खूप आनंद होतो. त्यानंतर आता रोहिणी बोलते की ह्या रूममध्ये तर ते दोघेच होते, मग तिसरं कोण आलं त्या हाराला हात लावायला असं पण आता इकडे ही रोहिणी मॅडम सर्वांसमोर बोलते. त्यानंतर इकडे आता अद्वैत सर्वांसमोर सांगतो की काल आमच्या रूममध्ये कुणीतरी शिरलं होतं असं जेव्हा अद्वैत सर्वांसमोर बोलतो त्यावेळेस इकडे आता ही सरोज मॅडम लगेच काय असं बोलते. तेवढ्यात आता इकडे हे ऐकून संगीताताईंना खूप मोठा धक्का बसतो, कारण खरोखर संगीताताई आणि रॉकेट दोघेही चोर बनून या कला व अद्वैतच्या रूममध्ये शिरलेले असतात. त्यामुळे संगीताताई थोडीशी टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता नैना सुद्धा थोडीशी टेन्शनमध्ये येते, कारण नैना सुद्धा ह्या अद्वैत कलाच्या रूममध्ये जाऊन तो हार चोरून आणलेला असतो. त्यामुळे नैनाला भीती वाटत असते की मला कोणी बघितलं की काय, मी पण यांच्या रूममध्ये हार चोरी करण्यासाठी गेले होते असं पण नैनाचं मन नैनाला सांगतं. त्यावर आबा विचारतात की नेमकं अद्वैत तू कुणाबद्दल बोलतो. त्यावेळेस आता इकडे अद्वैत बोलतो की अहो चोर शिरले होते आबा काल घरात असं पण अद्वैत आता या आबांना सांगतो. ते ऐकून संगीताताईंना तर खूपच टेन्शन येतं. त्यानंतर आता अद्वैतचं बोलणं ऐकताच आबा तर तोंडालाच हात लावतात आणि आबा बोलतात की काय चोर शिरले होते. त्यावर अद्वैत बोलतो की हो आबा, त्यांची नावे सुद्धा खूप वेगळी होती असं पण आता अद्वैत या आबांना सांगतो. आता संगीताबाई तर खूपच टेन्शनमध्ये येतात. आता ही कला आपल्या मनाशी बोलते की अरे देवा, हे तर वेगळंच प्रकरण झालंय, आईला पण कालच टाइमपास करायला कशी बुद्धी सुचली होती असं पण कला ही आपल्या मनाशी बोलते आणि आईकडे बघते. त्यानंतर कला ही अद्वैतला सांगते की अरे चांदेकर, थोड्या वेळासाठी लाईट पण गेली होती आणि आम्ही समोर होतो त्यावेळेसच लाईट गेली होती, चोर पण आमच्या समोरच होते. मग खोलीत आल्यानंतर तू स्वतः तो हार कपाटामध्ये बघितला पण होता आहे की नाही, मग कसं हे असं झालं असं पण आता ही कला या अद्वैतला सांगते.
रॉकेट लगेच बोलतो की मी आताच्या आता जातो आणि सिक्युरिटी गार्डला बोलावून आणतो. तेवढ्यात आता अद्वैत बोलतो की थांब रॉकेट, जाऊ नको, आणि बोलतो की मला माहीत आहे तो हार त्या चोरट्यांनीच पळवलेला आहे, असं पण आता इकडे अद्वैत सरोजला सांगण्याचा प्रयत्न करतो. कला बोलते की नाही, त्या चोराशी आणि त्या हाराशी काही संबंध नाहीये, असं पण अद्वैत सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आता कलाच्या लक्षात येतं की नेमकं ही ह्या चोरांची बाजू का घेती. तर आता इकडे ही सरोज लगेच या सर्वांसमोर या कलाला बोलते की अगं मला एक म्हणायचं, तू त्या चोरांची बाजू कशासाठी घेतीस? अगं तूच त्या माणसांना तो हार लंपास करण्यासाठी घरात पाठवलं होतं, बाकी काही नाही, असं पण आता इकडे सरोज या अद्वैत समोर कलाला बोलते. त्यानंतर इकडे आता हा अद्वैत आपल्या आईला सांगतो की आई तू एवढी पॅनिक होऊ नको, जर चोरांनी तो हार चोरलेला असेल तर मी लगेच तो हार तो चोरट्यांकडून कसाही आणू शकतो, मी आत्ताच्या आता पोलिसांना फोन करतो, असं पण आता अद्वैत लगेच आपल्या आईला सांगतो. इकडे संगीताताई आणि रॉकेट खूपच टेन्शनमध्ये येतात, आबांना सुद्धा धक्का बसलेला असतो. आता संगीताबाई लगेच या अद्वैतला बोलते की अहो असं नका करू अद्वैतराव, तुम्ही पोलिसांना कॉल करू नका, कारण त्या चोरांनी चोरी केलेलीच नाहीये, असे पण आता इकडे संगीताताई या अद्वैतला सांगते. त्यानंतर आता इकडे अद्वैत आता संगीताताईवर भडकतो आणि बोलतो की अहो संगीताताई तुम्ही सुद्धा असं काय करता, तुमची मुलगी पण तेच करते, तेच बोलते आणि तुम्ही आता तेच बोलता का, असं पण अद्वैत या संगीताताईंना सांगतो. त्यानंतर आता इकडे अद्वैत बोलतो की नाही, मी आता कुणाचंच ऐकणार नाही, मी लगेच पोलिसांना कॉल करतो. नैना खूप टेन्शनमध्ये येते. नैना बोलते की आता काय करायचं, आता जर घरात पोलीस आले आणि पोलिसांनी जर घराची झडती घेतली तर मी चोर पकडू शकते, असं पण नैना आपल्या मनाशी बोलते. संगीताताई रडतच या अद्वैत समोर येते आणि बोलते की अहो अद्वैतराव तुम्ही पोलिसांना कॉल करू नका, ते चोर नव्हते तर ते मीच होते, असे पण ही आता संगीताताई सर्वांना सांगते. तर ते ऐकून सरोज लगेच भडकते आणि सरोज लगेच बोलते की काय, तर अद्वैत बोलतो की काय खरोखर तुम्ही होत्या त्या? तर इकडे संगीताबाई रडतच हो असं बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे पटकन ही नैना रूममध्ये येते आणि जो काही पर्समध्ये हार ठेवलेला असतो तो बाहेर काढते आणि इकडे आता साडीच्या आड लपवून घेऊन इकडे ती दुसरीकडे जागा चेंज करण्यासाठी नैना तो हार घेऊन जाते. आता इकडे सर्वजण एकमेकांशी बोलत असतात. तर सरोज बोलते की यांनी विहीनबाई म्हणण्याचा जो अधिकार हक्क आहे तो कधीच गमावून बसलाय, असं पण आता ही सरोज मॅडम सर्वांना सांगते. सरोज लगेच बोलते की अहो मला एक म्हणायचं संगीताबाई, तुम्ही तेवढा हार आणून द्या आणि तुम्ही तुमची कबुली चोरीची देऊन टाका. संगीताताई रडतच सांगण्याचा प्रयत्न करते की नाही, मी तो हार चोरलाच नाही. इकडे सरोज ही पुन्हा या अद्वैतला बोलते की तू आत्ताच्या आता पोलिसांना फोन लाव, मला बाकी यांचं काहीच ऐकायचं नाही. आता संगीताबाई बोलते की नाही हो प्लीज अद्वैतराव, मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु तुम्ही पोलिसांना कॉल लावू नका, असे पण इकडे ही संगीताताई रडतच या आपल्या अद्वैतसमोर हात जोडते. तर आई सुद्धा एवढी घाबरली, एवढं सर्व काही आता कला बघत असते. त्यानंतर आता संगीताबाईला ही का सरोज बोलते की तुम्ही खूप घाबरले आहे, तुम्ही आत्ताच्या आता तो हार देऊन टाका आणि कबुली द्या. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता नैना ही पुन्हा कपाटाच्या मध्ये जो काही हार ठेवलेला असतो त्या ठिकाणी त्या तिजोरीमध्येही नैना तो हार ठेवण्यासाठी पुन्हा अद्वैतच्या रूममध्ये येते. परंतु नैनाचं पण पुन्हा नैनाला सांगतं की ठेवू की नको मी हा हार इथे. आता हा काही जो तमाशा खाली चालू आहे त्याचा आणखीनच तमाशा होणार असं म्हणत आता इकडे ही नैना तो चोरून आणलेला हार इकडे ह्या सं ह्या कलाच्या बॅगमध्ये घालून देते आणि बोलते की बघ आता कला मॅडम काय होतं ते, नाही तुझ्या बॅगमध्ये हा हार सर्वांसमोर निघाला तर नावाची नैना नाही, असं पण नैना आता आपल्या मनाशी बोलते. इकडे ही सरोज मॅडमला संगीताताई खूप सांगण्याचा प्रयत्न करते की अहो मी तुमचा हार चोरलेला नाहीच आहे, माझ्यावर तसे संस्कार पण नाहीच आहे, असे पण आता ही संगीताताई रडतच या सरोजला सांगते. त्यानंतर इकडे आता सरोज मॅडम या अद्वैत समोर कलाला बोलते की मी तुझ्या रूममध्ये येणार आणि तुझ्या रूमची झडती घेणार. तर रोहिणी बोलते की मी पण येणार. आता तर इकडे सर्वांना ही सरोज मॅडम सांगते की चला आता हिच्या रूममध्ये चला आणि एकदा हिच्या रूमची झडतीच घ्या, चला आपण सर्वजण जाऊया, तसे पण सरोज आबांना सांगते. त्यानंतर आता इकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सर्वजण या कलाच्या रूममध्ये येतात आणि कलाच्या रूमची झडती घेत असतात. तेवढ्यात आता ही सरोज नेमकं नैनाने ज्या बॅगमध्ये ह्या कलाचा हार चोरून ठेवलेला असतो तिथेच आता ही सरोज जाते आणि तो हार बाहेर काढून या अद्वैतच्या हातात देते आणि अद्वैतला बोलते की बघ तुझा ह्या खरेंवर लई विश्वास आहे ना, बघ काय झालं ते, असं पण इकडे आता ही सरोज या अद्वैतला बोलते आणि तो हार इकडे या अद्वैतच्या हातात देते. तर अद्वैत त्या हाराकडेच बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता नैना तर खूप खुश होते आणि नैना खूप खुश होऊन ह्या कलाकडे बघत राहते. संगीताताईला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.